देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, भारतरत्न नव्हे तर विश्वरत्न परमपूज्य प्रख्यात पंडित ज्ञान सूर्य संविधान रचयिते परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, अण्णाभाऊ साठे ज्यांनी सर्वात जास्त बाबासाहेब आंबेडकरांचा प्रचार व प्रसार केला असेल, फक्त दीड दिवस शाळा शिकून अण्णाभाऊ साठे, आदिवासीचे जनक बिरसा मुंडा, देव माणसात असून दगडात नाही सांगणारे संत गाडगे महाराज, संत कबीर, महात्मा ज्योतिबा फुले, माता सावित्री, माता जिजाई, माता रमाई, माता भीमाई या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करून मी माझ्या छोट्याशा वंदन गीताला सुरुवात करतोय. जास्त न बोलता, कारण की जास्त बोललेल्या लोकांना आवडत नाही. जास्त न बोलता तुम्हाला जितके जास्त गाणे होत असेल तितके जास्त गाणे तुम्हाला ऐकवतो. तत्पूर्वी चार लाईनी त्या बाबासाहेबांच्या चरणी. किशोर भाऊ, मेरी जान, मेरी आवाज बहुत बैठ चुकी है क्योंकि कंटिन्यू प्रोग्राम है, तुमको अब तुम समझ सकते हो, फिर भी मेहनत से पीछे नहीं हटूंगा. दे ना हे मा पदा ग ग म ध नि स मा पदा ग ग म ध नि स. शांतीने नांदणारा,
क्या बात है.
शांतीने नांदणारा.
क्या बात है,
आणि पुसद शहरातील फारसे कलावंत सुद्धा इथे हाजीर आहेत. परवीन भैया और बहुत सारे कलाकार यहाँ मौजूद है. गजबी सर, आमचे सोनू दादाचे वडील, सर्वांना क्रांतिकारी जय भीम करून आणि तुम्हा सर्वांना क्रांतिकारी जय भीम करून मी माझ्या वंदन गीताला सुरुवात करतोय. बोला जय भीम. गल्लीत नाही, दिल्लीत आवाज गेला पाहिजे. बोला जय भीम. शांतीने नांदणारा बुद्धाचा धम्म आहे
क्या बात है कुमार साहब,
आणि या विश्वाला तारणारा बुद्धाचा धम्म आहे.
बहुत
असतील जगामध्ये
क्या कहने,
किशोर भाई, छोटा बम बडा धमाका है. असतील जगामध्ये अरे किती जाती धर्म,
बहुत
पण समतेत बांधणारा त्या बुद्धाचा धम्म आहे.
समते तवाद नारा बुद्धाचा दमाई.
आणि आमचे राष्ट्रीय अध्यक्ष भीम टायगर सेना दादासाहेब शेळके यांना सुद्धा क्रांतिकारी जय भीम करून माझ्या गीताला सुरुवात करतोय. म्हणायचं आहे काय की बुद्धाला समजतात विश्वाचा दिवा आणि विश्वभूषण समजतात रामजीचा भिवा.
क्या बात है,
की बुद्धाला समजतात विश्वाचा दिवा, विश्वभूषण समजतात रामजीचा भिवा.
दिवा
ज्या बुद्धाने दिली आम्हा शांतीची दवा, आता तोच बुद्ध या जगाला हवा.
आणि तोच बुद्ध आम्हा या जगाला हवा.
म्हणायचं आहे की परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर या तुम्हा आम्हाला लाभले नसते तर आमचं जीवन हे जीवन नसतं. मेलो असतो, खंगून खंगून मेलो असतो जर का आमचे बाबा जन्म आले नसते. म्हणून हे जीवन, जे जीवन आम्ही स्वाभिमानाने जगतो, माना सन्मानाने जगतो या अवनीवर, या धर्तीवर, या पृथ्वीवर, ते फक्त बाबासाहेबांमुळे जगतो. म्हणून म्हणून मला म्हणावंसं वाटते काय, हे तूच अमुचे जीवन माझ्या बाबा भीमा रे, क्या बात है पवन. हा, सप्त सुरातून माझ्या मी चंदन करू. हे हे सप्त सुरातून माझ्या मी चंदन करू, वंदनेसाठी सतलज कैसे गायन करू. अभिवादन नमन वंदना नमस्तुते, कुठल्या शब्दात बाबा तुला नमन करू. रे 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 रे. हा, हे तूच आमचे जीवन, तूच आमचे जीवन,
तूच आमुचे जीवन, तूच आमुचे जीवन, तूच आमुचे जीवन,
तूच आमचे जीवन, तूच आमचे जीवन, आमची प्रेरणा.
तूच आमुचे जीवन, आमची प्रेरणा, तूच आमुचे जीवन, आमची प्रेरणा, तूच आमुचे जीवन, आमची प्रेरणा.
किशोर भाऊ, जहाँ कहीं भी हो, बराए मेहरबानी हो जाएंगे अगर स्टेज के पास आ जाओगे. म्हणायचं आहे काय प्रेम, सुनना. तूच आमच्या जीवनामची प्रेरणा, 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 तू. ये प्रवीण भैया, ये जो है ये मेरी कंपोजिशन है, मगर गाना सतलज भाई का है. सुनना, तुम्हारे भाई का अंदाज देखना. हे तूच आमचे जीवन, तूच आमचे जीवन, आमची प्रेरणा.
आमचे घरडे साहेब, सोनू दादा यांचे वडील यांनी मला आशीर्वादाच्या रूपात पन्नास रुपये दिले. माझ्यासाठी पन्नास रुपये नसून पन्नास लाखासारखे आहेत, कारण भारी विचार करून दिला. म्हणायचंय काय, तूच आमच्या जीवनाची प्रेरणा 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 प्रेरणा. गजबिये सर यांच्याकडून शंभर रुपये आले. पार्टी सतशा ऋणी आहे. आणि माझे मामा आदरणीय गजबिये सर, कारण यांनी माझ्या आईसोबत सुद्धा वाजवलंय, यांच्यासाठी सर जोर जोरदार टाळ्या होऊ दे. तूच आमच्या जीवनाची प्रेरणा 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 प्रेरणा. तूच आमचे जीवन आमची प्रेरणा, तूच आमचे जीवन आमची प्रेरणा, आमची प्रेरणा. गौतमा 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 बाभिमा ही तुम्हा वंदना. कारण हमें शिवाजी याद है, हमें छत्रपति शिवाजी याद है, मगर शिवनेरी किला भूल गए. और बाबा साहब याद है मगर परचम नीला हा, आदरणीय माझे मोठे बंधू, कवी, गायक, प्रबोधनकार, संगीत संयोजक आमचे दादा प्रवीण राजन सर यांच्याकडून मला दोनशे रुपये दोनशे रुपये मिळाले, परंतु दोनशे लाखासारखे आहेत प्रवीण सर.
भूल गए.
का बरं? कारण की तुमने नवाजा आहे, एक आर्टिस्टने नवाजा आहे. म्हणायचं आहे काय, सुप्रसिद्ध गायक संतोष भाऊ गायकवाड यांच्याकडून सुद्धा शंभर रुपये आले. म्हणायचं आहे काय की हमें छत्रपति शिवाजी याद है, शिवनेरी किला भूल गए. हमें छत्रपति शिवाजी याद है, शिवनेरी किला भूल गए. बाबा साहब याद है मगर परचम नीला भूल गए.
भूल गए.
पढ़े लिखे लोग मस्त मगन है मस्ती में, फिल्मी गाने याद है पंचशीला भूल गए.
आजकाल जर आपल्या एवढ्याशा लेकराला जर बोलावलं बेटा तुला त्रिशरण पंचशील येतं का, तर नाही म्हणते. आता जे आपण त्रिशरण पंचशीला घेतली ना ते सुद्धा नाही आहेत आपल्या लेकराला शोकांतिक आहे. दर रविवारी आपल्या लेकरांना बुद्धविहारात पाठवायला पाहिजे. दर रविवारी सोडा, रोज पाठवायला पाहिजे. मी तर म्हणतो रोज पाठवा, आपल्या लेकरांना बुद्धविहारात पाठवा. अरे एवढं नाही तर आपल्या लेकरांना महापुरुषांची वाणी पटवून द्या. महापुरुष म्हणजे काय हे कळवा. एवढंच नव्हे तर आपल्या लेकरांना आपल्या मांडीवर बसून त्याच्या तोंडात घास टाका आणि म्हणा, बापू हा जो तू घास खातोस माझ्या कष्टाचा नसून परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कष्टाचा. म्हणून तू मला जरी बेमान झालास तरी चालेल, परंतु माझ्या बापाला बेमान होऊ नकोस. म्हणून हे तूच आमचे जीवन, आमची प्रेरणा, तूच आमचे जीवन, तूच आमच्या जीवन आमची प्रेरणा, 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 प्रेरणा हो तू. अर्जुनजी शेलारे यांच्याकडून शंभर रुपयाला म्हणायचं आहे का? तूच आमचे जीवन आमची प्रेरणा, गौतमा ये गौतमा ये गौतमा वा भीमा ही तुम्हा वंदना. हा प्रवीण दादा ऐका बघ. दीक्षा भूमीवरी देऊनिया धम्माला, दीक्षा भूमीवरी
देऊनिया धम्माला,
त्या दीक्षा भूमीवरी देऊनिया धम्माला, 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 त्या दीक्षा भूमीवरी
देऊनिया धम्माला,
आणि तिथले माणसाचे जीने आजू आम्हाला,
तिथले माणसाचे जीने आज आम्हाला,
कारण हे धम्म तिथुलास तू कोटी कोटी जना. माझ्या बाबा भीमा, त्या नागपूरच्या पवित्र दीक्षाभूमीवर चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला या नऊ कोटी दलितांना तू दीक्षा दिली. म्हणून तेव्हापासून आम्हाला बुद्ध कळले, तेव्हापासून आमचं नातं त्या बुद्धाशी जुळलं. म्हणून बाबा भीमा, हे धम्म तिथुलास तू कोटी कोटी जना, धम्म तिथुलास धम्म तिथलास तू कोटी कोटी जना, कोटी कोटी जना, कोटी कोटी जना, जना जना जना. हो धम्म धम्म तिथलास तू कोटी कोटी जना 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 जना. हो धम्म तिथलास. आदरणीय भीमराव पडघणे यांच्याकडून शंभर रुपये आले आणि पांडुरंगजी बुरगुले सर यांच्याकडून शंभर रुपये आले. म्हणायचं आहे का? आणि पाचशे रुपये दोनशे वापस प्रवीण भाऊला. हे धम्म तिथुलास तू कोटी कोटी जना, धम्म तिथलास तू कोटी कोटी जना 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 जना. धम्म तिथलास तू कोटी कोटी जना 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 जना. धम्म तिथलास तू कोटी कोटी जना. मग गौतमा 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 बाभिमा ही तुम्हा वंदना.
हा, एका एका शब्दाकडे लक्ष असू द्यावं का? तुझ्यामुळेच पाहू शकलो माझ्या बाबा भीमा. अरे तू जर नसतास तर ही दुनिया ही मला बघायला मिळाली नसती बाबा भीमा. म्हणून तुझ्यामुळेच पाहू शकलो आज दुनिया मी.
तुझ्यामुळेच पाहू शकलो आज दुनिया मी, तुझ्यामुळेच पाहू शकलो आज दुनिया मी, तुझ्यामुळेच पाहू शकलो आज दुनिया.
प्रवीण भाई, ये तुम्हारे छोटे भाई की मेहनत है. तुम्हारा छोटा भाई हर किसी के गाने नहीं गाता, क्योंकि तुम्हारा भाई इजाद रखता है. ये कंपोजिशन भी अपने और गाना लिखा है प्रणय भाई से. क्या? तुझ्यामुळे पाहू शकलो आज दुनिया मी, तुझ्यामुळेच पाहू शकलो.
तुझ्यामुळेच पाहू शकलो आज दुनिया मी, तुझ्यामुळेच पाहू शकलो आज दुनिया मी.
म्हणून म्हणून करतो नमन या, करतो नमन या मी स्वरातून, म्हणून करतो नमन या. हा, वंचित बहुजन आघाडी कोंडगाव शाखा अध्यक्ष निखिल भाऊ धोंबळे यांच्याकडून पन्नास रुपयाले. काय? म्हणून करतो नमन आज या स्वरातून. हे सत्य कळले मला, सत्य कळले मला, संपल्या कल्पना. कारण आम्हाला काल्पनिक नाही जगायचंय, जो जिसकी हिस्ट्री में नोंद है ऐसा जगना है हमको. कारण बाबासाहेब मिळाल्यामुळे का हो सत्य कळले मला, संपल्या कल्पना. सत्य कळले मला, संपल्या कल्पना. गौतमा गौतमा, सत्य कळले मला, संपल्या कल्पना. ना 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 हो सत्य कळले मला, संपल्या कल्पना. बड़ा अजीब मामला है भिडार का. गौतमा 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 वा भीमा ही तुम्हा वंदना.
किशोर कांबळे सारखिनी यांच्याकडून पन्नास रुपये आले. म्हणायचं काय, गीताची शेवटची मात आहे. या गाण्याला लिहिणारे भारतातील ख्यातनाम कवी आदरणीय बॉलिवूड लिरिकिस्ट प्रणय सतलज लिखते हैं. क्या लिहितात? हे तुला नमन करू की करू मी अभिवादन,
तुला नमन करू की करू मी अभिवादन,
माझ्या बाबा भीमारे बाबा म ब ग ग म ध नि सा ध नि सा ध नि सा. तुला नमन
करू की करू मी अभिवादन, तुला नमन करू की करू मी अभिवादन.
सौर ऊर्जा ठेकेदार सागर पहुरकार तेवार आहे ना, यांच्याकडून शंभर रुपये आले. साहेब तुला नमन करू तुला
क्या बात है.
तुला तुला नमन करू की करू मी अभिवादन.
तुला नमन करू की करू मी अभिवादन, करू की करू मी अभिवादन.
आणि वंदन कैसे करू करू मी इथे गायन, वंदन कैसे करू
करू मी
प्रवीण भाई, वंदन कैसे करू करू मी इथे गायन, वंदन कैसे करू करू मी इथे गायन, वंदन कैसे करू करू मी इथे गायन. हो प्रणय सतलजचा तू ताट केला कना, प्रणय सतलजचा तू.
ताट केला करा.
सुना, आप भी सुनना, आप भी सुनना. हो प्रणय सतलजचा तू ताट केला कना, प्रणय सतलजचा तू ताट केला कना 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 कना.
प्रणय सकल ताट केला, प्रणय सकल ताट केला कना.
बहुत से आर्ट बहुत से आर्टिस्ट सुने होंगे भाई तुमने, ये अलग चीज है. सुनना, एक्सप्रेशन एक्सप्रेशन.
क्या बात है.
प्रणय सतलजचा तू ताट केला कना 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 कना. हो
ताट केला
प्रणय सतलज तू ताट केला तना. गौतमा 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 बा भीमा. मैं चाहता हूं कि एक बार पब्लिक बोले कि तुला वंदना. बोलना है, क्या बोलना है? काय म्हणायचं आहे? ही तुला वंदना. तुमच्याकडे माईक देतोय मी आता. आणि बाबासाहेबाची अवलाद असेल तर म्हणन, आणि शेळे मेंढ्याचे लेकर असेल तर नाही म्हणन. गौतमा बा भीमा ही तुम्हा वंदना म्हणायचं आहे. गौतमा बा भीमा ही तुम्हा, गौतमा बा भीमा ही तुम्हा. अरे इतके सारे लोक बसले, एक आवाज नाही येत. म्हणा, तुम्हाला बाबासाहेबाची शपथ आहे. गौतमा बा भीमा ही तुम्हा, गौतमा बा भीमा ही तुम्हा, गौतमा बा भीमा ही तुम्हा. गौतमा बा भीमा ही तुम्हा वंदना, गौतमा बा भीमा ही तुम्हा वंदना, ही तुम्हा वंदना, ही तुम्हा वंदना, ही तुम्हा वंदना. आवडलं असेल तर टाळ्या वाजवा.
जोरदार तालियां. हॅलो भाऊ, आवाज लावला नाही का? Hello hello.